विधानसभा निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदारांची संख्या देखील तेवढ्याच प्रमाणात आहे. मात्र इथली जागा जी आहे ती शिवसेनेची आहे. याच जागेवरती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख anil jagtap यांनी दावा केलेला आहे. स्वतः माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकांची घोषणा होऊ शकते, पहिली प्रतिक्रिया काय तुमची आहे संदर्भात सविस्तर?
विधानसभेच्या तयारीला तर शिवसेना पक्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात कामाला लागलेला आहे. आज बीड जिल्ह्यातल्या महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तिन्ही पक्षाची ताकद एक ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उतरलेला आहे. त्यामध्ये बीडची जागा शिवसेनेला आम्ही घेणार आहेत. साहेबाची मागणी बी शिवसेनेची एक जागा बीडची आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि ती भेटणार आहे. कारण भाजप शिवसेनेच्या युतीमध्ये वारंवार ही जागा शिवसेनेलाच ही होती आणि ही शिवसेनेलाच ही जागा राहणार आहे. त्यामुळे या जागेबद्दल आम्हाला शंका कुठलीही नाही, ही शिवसेनेला जागा राहणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये कोणत्याही क्षणी निवडणुकांची घोषणा होऊ शकते. मात्र आता आपण पाहायला गेलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली गेली, कोणते मुद्दे झाले, येणारी निवडणूक कोणत्या मुद्द्यावर असणार आहे नेमकी?
येणारी निवडणूक तुम्ही कुठल्याही क्षणी निवडणूक लागली, शिवसेना संघटना अशी आहे की त्याची तळागाळापर्यंत बांधणी या ठिकाणी आहे. आज बी उद्या येईन 10 दिवसांनी जरी निवडणूक लागली तरी आमची तयारी पूर्ण शिवसेनेची झालेली असती. कारण की 5 वर्ष आम्ही सतत समस्या सोडायचं काम जनतेचं करत असतो, सर्वसामान्य लोकांचं काम या ठिकाणी शिवसेनाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. त्यामुळं इलेक्शन कधी लागलं तर आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण की आम्ही कामातून जनतेपर्यंत जात असतो. जे आता आमचे लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ आणि सरकार यांनी अनेक घोषणा सर्वसामान्यासाठी, महिलांसाठी असतील, युवकांसाठी असतील, वडीलधारी मंडळांसाठी असतील, अधिकाऱ्यांसाठी असतील, STचा विषय असेल, असे अनेक कितीतरी घोषणा आहेत. त्याचं एक पुस्तक तयार होईल एवढी घोषणा या ठिकाणी साहेबांनी केली आणि घोषणा करून थांबले नाहीत, अंमलात सुद्धा त्या ठिकाणी आणले. आता लाडके बहिणीचा विरोधकांनी एवढा त्याचा बाऊल उचलला होता महाराष्ट्रामध्ये, पण आज कालपासून खात्यावर सुद्धा महिलांच्या त्या ठिकाणी 3000 त्या ठिकाणी पडलेत, प्रत्येक खात्यावर पैसे पडत चाललेत. मग हे एक लाडक्या बहिणीला काहीतरी फुलना फुलाची पाकळी मदत व्हावी आणि त्या कुटुंब, आता पूर्ण कुटुंब त्याच्यावर चालून आम्हाला आमचं असं मत नाही, पण आपले कुठलं तरी सहकार्य त्यांच्या पतीला त्याच्या परिवाराला व्हावं, त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांनी ही योजना आमच्या सरकारने, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी ही योजना आणली आणि ती यशस्वी करून दाखवली. त्याचा येणाऱ्या काळामध्ये आशीर्वाद लाभणारच आहेत आणि लागणारच.
बीड विधानसभेवरती आपण दावा केलाय, मात्र तुमचाच मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष या जागेवरती डॉक्टर योगेश क्षीरसागरांनी दावा केलाय की बीडचा आमदार हा राष्ट्रवादीचा आहे, म्हणजे संदीप क्षीरसागर, त्याच्यामुळे बीडची जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे. काय सांगाल एकंदरीत?
आता बीडची जागा राष्ट्रवादीला सुटल का शिवसेनेला सुटल? बीडमधली परिस्थिती महायुती आहे, ज्यावेळेस इलेक्शन झाली त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस ती शिवसेनेला जागा होती. आता राष्ट्रवादीचे आमदार शरद पवारकडे आहेत, इकडे अजितदादांकडे नाही आहेत. म्हणजे अनेक विषय हे ठीक आहेत, पण ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये काम करायचं, ज्यावेळेस तिन्ही पक्षाला एकत्र काम करायचं असेल तर त्यावेळेस तिन्ही पक्षाच्या जागा त्या ठिकाणी वाटप झाली पाहिजे. आणि समजा शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, आता 6 जागा आपल्याकडे या ठिकाणी, 3 राष्ट्रवादी, 2 भाजप, 1 शिवसेना, हे सरळ सरळ या जिल्ह्यातलं गणित आहे. आणि कुठल्याही एखाद्या पक्षाला जर आपण टाळलं तर येणाऱ्या काळामध्ये ते पदाधिकारी, ती संघटना ती कुठल्याप्रमाणे काम करेल, आपल्याला तिथं जर आपल्याला कुठं पुढे जायला चान्स नसेल आणि त्यांना संधी नसेल तर मग त्या ठिकाणी निराशा निर्माण होण्यापेक्षा कुठलाही पक्ष असो, युती असो, एक तर जागा त्या ठिकाणी देतच असते जिल्ह्यामध्ये, ते कॉम्बिनेशन जमावं त्यासाठी त्या ठिकाणी ही जागा बीडला शिवसेनेचीच राहणार आहे, वारंवार शिवसेनेचीच जागा आहे आणि शिवसेनेच्याच पाठीमागे या ठिकाणी मतदारसंघ आहे.
निश्चित तुम्हाला ही जागा दिली जाईल का बीडला शिवसेनेला?
काय म्हणले?
युतीमध्ये ही जागा बीडला मिळेल का शिवसेनेची जागा?
युतीमध्ये 100% मिळणारच आहे, त्यामुळे पूर्ण तयारीने आम्ही उतरलो आहे. 396 बूथची बांधणी या ठिकाणी झाली आहे, बूथची बांधणी झाली, सगळे कार्यकर्ते प्रत्येक गावाने 10-10 कार्यकर्ते तयार आहेत. आज फक्त घोषणा व्हायचं काम आहे आणि पुन्हा निवडणुकी रिंगणात उतरायचं काम एवढं आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. फक्त प्रचाराला जायचं आणि प्रचार करायचा आणि इथं विजय कसा मिळवायचा आणि भगवान शिंदे साहेबाचा आणि महायुतीचा कसा फडकवायचा एवढंच या ठिकाणी राहिलं आहे.
तर आपण पाहू शकतोय manoj jarange पाटलांचं आंदोलन संपूर्ण राज्याने बघितलं, त्याची धग जी आहे ती बीडमधून पाहायला मिळाली. तुम्ही एक शिंदे सरकारच्या आणि या राज्याच्या सरकारचे एक विश्वासू जिल्हा प्रमुख म्हणून ओळखले जातात बीडमध्ये. हे संपूर्ण प्रश्न तुम्ही शिंदे साहेबांच्या कानावरती घालणार आहात, कारण लोकसभेला जो फटका बसलाय येणाऱ्या निवडणुकीमध्ये बसू नये म्हणून तुम्ही काय मुद्दे घेऊन जाणार आहेत का?
शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मनोजदादा जरांगे पाटलांच्या वतीनं आरक्षणासाठी या ठिकाणी आंदोलन चालू आहे महाराष्ट्रभर आणि ह्या आंदोलनाला कुठंतरी न्याय मिळावा हे शिंदे साहेबांची इच्छा आहे, आमची सर्वांची सगळ्या जिल्हा प्रमुखांची बी इच्छा आहे. आणि 10% आरक्षण मिळालं ते साहेब टिकवणार आहेत. दादाचं फक्त शंका आहे किंवा ते टिकणार नाही, पण त्यामध्ये काहीतरी मार्ग निघणार आहे. आता येणाऱ्या विशेष अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी मराठा आरक्षण असेल, अनेक 2-3 विषयावर आरक्षण त्या ठिकाणी अधिवेशन सुद्धा होणार आहे. आणि नक्कीच दादाचं जे अपेक्षित वाटतंय जरांगे पाटलांना की ते या ठिकाणी अधिवेशनामधून नक्कीच सरकार देईल एवढी अपेक्षा आम्हाला आहे. आणि शिंदे साहेबावर पाटलांची बी आशा आहे, शिंदे साहेब देऊ शकतात आणि जे मला अडवल ते जरी ते बोलले पण सरकार आमचं पॉझिटिव्ह आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न 100% होणार आहे आणि होईलच.
नक्कीच पाहायला गेलं तर विधानसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं manoj jarange पाटलांची 29 तारखेला बैठक आहे. बायोडाटा मागायला सुरू केलेला आहे उमेदवारांचा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही manoj jarange पाटलांना भेटणार आहेत का, बायोडाटा त्यांच्यापाशी देणार आहेत का आणि काही आशीर्वाद देखील त्यांच्याकडून घेणार आहेत का?
मनोजदादा जरांगे पाटील आणि मी मी समाज म्हणून या ठिकाणी काम करत असतो. ज्यावेळेस जरांगे पाटलांकडे मी जात असतो, दादांकडे जात असतो, त्यावेळेस एक मराठाचा सेवक म्हणून त्या ठिकाणी जातो. आणि ज्यावेळेस मी इकडं पक्षाचं काम करत असतो त्यावेळेस शिंदे साहेबांचा जिल्हा प्रमुख म्हणून, जनतेचा सेवक म्हणून या ठिकाणी काम करत असतो. मी दोन्ही राजकारण आणि समाजाचा विषय हे एकत्र कधीच माझ्या आयुष्यात आणलेला नाही. आणि राजकीय गोष्ट दादाबरोबर मी आजपर्यंत तरी राजकारणावर मी त्यांना बोललो नाही आणि दादाही मला कधी बोलले नाही. म्हणून समाजाचा ज्या ज्या ठिकाणी विषय येईल, ज्या ठिकाणी दादाला वाटेल किंवा समाजाचे विषय आहे तर ते जे आम्हाला आदेश देते त्याप्रमाणे आम्ही काम करतो. आणि इकडं शिंदे साहेब पक्षात मी जिल्हा प्रमुख म्हणून ते जे आदेश देतात त्याप्रमाणे मी या ठिकाणी काम करत असतो. आरक्षणाचं मध्ये मी एक मराठा सेवक म्हणून उतरलेलो आहे, त्यातून मला काही फायदा होईल काही नुकसान होईल हा विचार मी कधीही केलेला नाही. फक्त एक समाजाचं काहीतरी देणं आहे आणि आपण त्यात उतरलं पाहिजे. कारण की मी 2006 पासून जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी सर्व समाजाला घेऊन काम करणारा जिल्हा प्रमुख म्हणून माझी या ठिकाणी ओळख आहे. म्हणून माझ्या समाजावर ज्यावेळेस अडचण आली तर त्यावेळेस मी उतरलो, तर असं बाकी कोणालाही वाईट वाटण्याचं कारण त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि ते मला सगळे जाणून आहेत की माझ्या स्वभावाला जाणून आहेत किंवा हा जिल्हा प्रमुख काय कोणासाठी झटतोय हे सगळं ज्ञात आहे. म्हणून माझ्या समाजासाठी मी उतरलो. कुठंतरी आयुष्यामध्ये आपण चांगलं काम करत असताना हे एक समाजाचं काम केलं तर आपल्याला कुठंतरी झोप चांगली लागेल आणि समाधान आपल्या स्वतःच्या मनाला भेटावं, त्यासाठी मी दादाबरोबर कायम त्या ठिकाणी आहे, आज बी आहे, उद्याही राहणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाहायला गेलं तर आपण 2014ची निवडणूक लढवली. त्यावेळेस 2014मध्ये आणि 2019मध्ये संदीप क्षीरसागरांनी बंड करून काकांविरुद्ध निवडणूक लढवली, आमदार झाले. मात्र ह्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागरांनी बंड करून ते निवडणुकीची तयारी करतायत. एकंदरीत पाहायला गेलं तर क्षीरसागरांचं मोठं तुम्हाला आव्हान असणार आहे. हे संपूर्ण आव्हान तुम्ही कसं पेलणार आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं सामोरे जाणार आहे?
आता या मतदारसंघावर वर्चस्व काकूपासून, जयदत्तांनापासून, संदीपपासून, योगेश अध्यक्ष ही क्षीरसागराची परंपरा या जिल्ह्यामध्ये, या बीड मतदारसंघामध्ये, बीड शहरामध्ये वारंवार या ठिकाणी लादली जाते. त्यामुळं येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वे बघा, ग्रामीण भागात तुम्ही स्वतः मुलाखती जाऊन घ्या की यावेळेस जनतेने ठरवलंय की क्षीरसागर मुक्त मतदारसंघ करायचा. म्हणून आज कार्यकर्ते किंवा पदाधिकारी किंवा इच्छुक उमेदवार नाही म्हणत, की जनतेने ठरवलंय. कारण की विकास पुरुष म्हणून स्वतःला घेतात. बीडचे शहरातले प्रश्न कायम तसेच आहेत, ग्रामीण भागातले तसेच. 40-40 वर्ष जर प्रश्न सुटत नसतील, त्या ज्या भागात जातो तिथं रस्त्याची परिस्थिती असेल, कुठं पाण्याची परिस्थिती असेल, कुठं लाईटची असेल, अनेक ग्रामीण भागातल्या शाळेची दुरावस्था झालेली असेल. मग 40-50 वर्षात तुम्ही जर हे सोडू शकला तर विकास पुरुष स्वतःला म्हणून आमचं क्षीरसागर घर विकास पुरुष घराणं आहे असं म्हणायचा अधिकार त्यांना त्या ठिकाणी नाही. आणि त्याच भूमिकेला लोक वैतागलेत, म्हणून क्षीरसागर मुक्त हा मतदारसंघ होणार आहे हे 100% खात्री आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पाहू शकतो की beed vidhansabha मतदारसंघामध्ये टक्केवारीवरून देखील मुद्दा गाजला. नेमकी टक्केवारी बीडची कोण गोळा करताय आणि तुमचा आरोप कोणावर आहे?
टक्केवारी देणाऱ्याला कोणाला देत आहेत त्यांना माहिती आहे आणि घेणाऱ्याला या ठिकाणी टक्केवारी माहिती आहे. कारण की आम्ही समाजाची सेवा करत असताना शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, महिला असेल, त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही आंदोलन केलेले आहेत, अनेक मोर्चे काढलेले आहेत. त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी जनतेपर्यंत, त्यांच्या मनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आणि ज्यांना राजकीय जे पुढारी आहेत, जे आता खुर्च्यावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांच्या टक्केवारीचे धंदे चालू केलेत का नाही केले ह्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. पण हे जर असं टक्केवारीचा विषय असेल तर हे साफ चुकीचं आहे आणि हे दुर्दैव अवस्था हे जनतेची आहे आणि या बीड जिल्ह्याची मतदारसंघाची.
तुम्ही आता क्षीरसागर मुक्त करायचा नारा केला, मात्र तुमच्याच महायुतीमध्ये एक क्षीरसागर आहेत, ते म्हणजे डॉक्टर योगेश क्षीरसागर, ते देखील उमेदवारीची तयारी करतात. ऐनवेळी जर बीडमध्ये पक्षाने जर महायुतीने जर जागा जर राष्ट्रवादीला सोडली आणि त्यांना जर तिकीट मिळालं तर मग तुम्ही काय करणार का तुम्ही त्यांचं काम करणार?
महायुतीमध्ये जागा मला सुटणार आहे, मी लढणार आहे, निवडून येणार आहे, इथं भगवा फडकणार आहे. दुसरा विषय क्षीरसागर मुक्तचा विषय हे जनतेने ठरवलेला आहे, त्यामुळे जनताच ठरविणार आहे की क्षीरसागर मुक्त करायचं का नाही करायचं. हा नारा कोणी काढला आहे? ज्यावेळेस अहवाल जात आहे, तुम्ही ग्रामीण भागामध्ये चर्चा ऐका, क्षीरसागर मुक्त हे मतदार म्हणतायत, त्यामुळे ते मुक्त क्षीरसागर मुक्त बीड मतदारसंघ होणारच आहे. म्हणून आम्ही करायचं आहे का नाही करायचं हा आमचा प्रश्न नाही, हा प्रश्न जनतेने ठरवलेला आहे आणि जनता करून दाखवेल.
तुम्ही बीड विधानसभेसाठी तुम्ही म्हणजे तटस्थ आहेत का?
तटस्थ म्हणजे मी निवडणूक लढवणार म्हणल्यानंतर लढवणारच आहे, पूर्ण ताकदीनं धनुष्यबाणावरच लढवणार, ही जागा शिवसेनेलाच राहणार आहे.
नक्कीच हे होते anil jagtap. बीड विधानसभेसाठी मी इच्छुक आहे आणि मी ती निवडणूक लढवणार आहे आणि ताकदीने जिंकून देखील येणार आहे. आणि बीडमध्ये क्षीरसागर मुक्त करण्याचा नारा जे आहे ते जनतेने घेतलेला आहे, ही जनता दाखवून देणार असं देखील यांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणतीही काही झालं तरी बीडची जागा ही शिवसेनेला सुटणार आहे, धनुष्यबाणावरती येणारी निवडणूक लढवणार असल्याचं anil jagtap यांनी बोलून दाखवलेलं आहे. Mumbai Tak मी योगेश काशीद, बीड.